दरवर्षी डिसेंबर महिना सुरू झाला की वर्षभरामध्ये काय काय घडलं या गोष्टीची चर्चा रंगत असते. याचं उदाहरण सांगायचं झालं तर सिने विश्वामध्ये काय घडतंय यासाठी कलाकारांचं राऊंड टेबल भरवण्यात येतं. वर्षभरामध्ये हिट ठरलेले सिनेमे, फ्लॉप ठरलेले सिनेमे, यामधले लोकप्रिय झालेले गाणे, किती सेलिब्रिटींना मुलं झाली, कुणी कुणी नवीन घरं घेतली, या सगळ्या गोष्टी डिसेंबर महिन्यामध्ये पुन्हा एकदा उलगडल्या जातात आणि जुन्या आठवणींना उजाळा दिला जातो. गेल्या काही वर्षामध्ये सोशल मीडियाचा वापर हा मोठ्या प्रमाणात वाढलाय. त्यामुळे चित्रपटातले अनेक गाणे सिनेमे प्रदर्शित होण्याआधीच रील्स किंवा युट्यूब शॉर्ट्सवर व्हायरल होतात. असाच काहीसा अनुभव 2024 मध्ये सिनेप्रेमींना सुद्धा आला. यंदाच्या वर्षी सर्वाधिक गाजलेली गाणी कोणती याची यादी आज वन इंडिया तुम्हाला सांगणार आहे. विकी कौशल आणि tripti dimri यांच्या प्रमुख भूमिका असलेला बॅड न्यूज चित्रपट जुलै महिन्यामध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. मात्र त्याच्या महिनाभर आधीच यामधलं tauba tauba हे गाणं सर्वत्र व्हायरल झालं. या गाण्यामध्ये विकी कौशलने केलेली हुक स्टेप विशेष चर्चेमध्ये आली होती. हे गाणं करण औजलाने गायलेलं आहे. श्रद्धा कपूरच्या स्त्री 2 चित्रपटाला यावर्षी बॉक्स ऑफिसवर अभूतपूर्व यश मिळाले. यामध्ये आई नाही हे गाणं सर्वत्र लोकप्रिय ठरलं. झुठी खाई ती कसम जो निभाई नाही, काटी रात मैंने खेतों में तो आई नहीं असं या गाण्याचे बोल आहेत आणि हे गाणं राजकुमार राव आणि श्रद्धा कपूर यांच्यावर चित्रित झालेलं आहे. या गाण्याला युट्यूबवर सुद्धा लाखो व्ह्यूज मिळाले. तसंच या गाण्यामध्ये शर्वरी वाघच्या जबरदस्त डान्सने सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. मुंज्या चित्रपटातलं हे गाणं सचिन जिगर यांनी संगीतबद्ध केलेलं आहे. 2024 मध्ये किरण राव दिग्दर्शित लापता लेडीज चित्रपटातलं सजनी या गाण्याची भुरळ सर्वांनाच पडली. हे गाणं राम संपत यांनी संगीतबद्ध केलं असून बॉलिवूडचा लोकप्रिय गायक अरिजित सिंहने हे गाणं गायलं आहे. कार्तिक आर्यन, माधुरी दीक्षित, विद्या बालन आणि tripti dimri यांच्या प्रमुख भूमिका असलेला भूलभुलैया 3 चित्रपट दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर प्रदर्शित झाला. याचं शीर्षक गीत सर्वत्र सुपरहिट ठरलं होतं. हे टायटल ट्रॅक पिटबुल, दिलजीत दोसांझ, नीरज श्रीधर यांनी गायलं आहे. यंदाच्या वर्षामध्ये अनुव जैनचं हुस्न हे गाणं देखील सर्वत्र चर्चेत राहिलं. अनुव हा आजच्या युगाचा गायक म्हणून ओळखला जातोय. त्याची गाणी ही भावपूर्ण असतात. या गाण्याच्या व्हिडिओ व्हर्जन मध्ये तेजस आणि विदुषी यांची अफलातून केमिस्ट्री पाहायला मिळाली. स्त्री 2 चित्रपटातल्या आणखी एका गाण्याचा सुपरहिट गाण्यांच्या यादीमध्ये समावेश आहे. या गाण्यावर दाक्षिणात्य अभिनेत्री tamanna bhatiya जबरदस्त डान्स केलाय. aaj ki raat हे गाणं मधुबंती बागची हिच्या आवाजात संगीतबद्ध करण्यात आलेलं आहे. शाहरुख खान आणि तापसी पन्नू यांचा डंकी चित्रपट गेल्या वर्षी डिसेंबर महिन्याच्या अखेरीस प्रदर्शित झाला होता. त्यामुळे यामधली सगळी गाणी 2024 वर्षाच्या सुरुवातीला चर्चेत आली. यंदाच्या वर्षाच्या सुरुवातीचा काळ o maahi या गाण्याने चांगलाच गाजवला. हे सुंदर गाणं अरिजित सिंहने गायलं आहे. तेरी बातों में से उलझा जिया हा चित्रपट 9 फेब्रुवारी 2024 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. या चित्रपटाचं टायटल गाणं अखिया गुलाब हे गाणं या दोन्ही गाण्यांनी प्रेक्षकांची भरभरून पसंती मिळवली. अखिया गुलाब मित्राज यांचं गाणं आहे. सोलमेट हे अरिजित सिंहचं गाणं एक था राजा या अल्बम मधलं आहे. या गाण्याच्या निमित्ताने बॉलिवूडने अरिजित सिंह आणि प्रसिद्ध रॅपर बादशाह यांचं कोलॅबरेशन पाहिलंय. या गाण्याने इंस्टाग्रामवर धुमाकूळ घातला होता. या गाण्याने युट्यूबवर जवळपास 77 मिलियनच्या घरामध्ये व्ह्यूज मिळवले. मंडळी, आता नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि यावर्षी हे असे अनेक म्युझिक अल्बम्स येतील जे प्रेक्षकांना भुरळ घालतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या Oneindia Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.